आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईत चैत्यभूमीवर येणाऱ्या अनुयायांसाठी सर्व विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं असे निर्देश मुख्य सचिव राजेश कुमार यांनी दिले. या संदर्भातल्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. चैत्यभूमी परिसरात मंडप व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सोय तसंच इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भात यावेळी चर्चा झाली. खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी शेती आणि शेतकरी कल्याण विभागानं महाराष्ट्रासह देशभरात चालवलेल्या अभियानात आतापर्यंत तीन लाखांहून अधिक ठिकाणी छापेमारी केली असून सुमारे साडेतीन हजारांहून जास्त दुकानांचे परवाने रद्द केले आहेत. आग्रा इथं ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं ती वास्तू महाराष्ट्र शासनाकडून अधिग्रहित करून तिथं स्मारक उभारलं जाणार आहे. यासाठी आग्रा इथल्या या जागेचं अधिग्रहण आणि संबंधित प्रक्रिया राबवण्याकरता उत्तर प्रदेश शासनाशी समन्वय साधण्यासाठी समन्वयक म्हणून पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रोझी ब्लू फाउंडेशनच्या संचालिका श्लोका अंबानी यांच्या सामाजिक सहकार्यातून गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांच्या सौर ऊर्जीकरणाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात धानोरा तालुक्यातील दहा शाळांमध्ये सौर युनिट्स बसवण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. या प्रकल्पामुळे सुमारे एक हजार चारशे सत्तर विद्यार्थ्यांना अखंड वीज पुरवठ्याचा लाभ मिळणार असून शैक्षणिक आणि डिजिटल उपक्रमांना चालना मिळेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उपक्रमाचं कौतुक करत जिल्हा प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत आयोजित चौसष्टावी हौशी राज्य नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी अमरावतीत उद्यापासून सुरू होत आहे. यावर्षी प्रथमच ही स्पर्धा डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय परिसरातील छत्रपती श्री शिवाजी महाराज सभागृहात पार पडणार आहे. एकूण सोळा नाट्यसंघ या फेरीत सहभागी होत असून दररोज सायंकाळी सात वाजता प्रयोग सादर केले जातील. सलग दुसऱ्या दिवशी विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं आहे. गोंदिया जिल्ह्यात आज दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. गोंदिया पाठोपाठ यवतमाळ इथं अकरा पूर्णांक पाच तर वाशिममध्ये अकरा पूर्णांक आठ आणि नागपुरात बारा पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.